लोकसभा निवडणुकीसाठी झालेल्या मतदानानंतर मतमोजणीचं काउंटडाऊन आता सुरू झालं आहे. मित्रांनो, चार जून रोजी अधिकृत निकाल येणार असला तरी तो काय असू शकतो याबाबतची आकडेमोड वेगात सुरू झालेली आहे. दावे प्रतिदावे केले जात आहेत. प्रत्येकालाच विजयाचा विश्वास आहे. या सर्व परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या विदर्भात नेमका कौल कुणाला असा प्रश्न संपूर्ण राज्यात केला जातोय. हे विदर्भाबद्दलच औत्सुक्य का, तर राज्यातल्या प्रमुख पक्षांचे नेतृत्वकर्ते हे विदर्भात आहेत. भारतीय जनता पक्षाचे प्रमुख निर्णयकर्ते देवेंद्र फडणवीस असतील, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असतील, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील, का या निवडणुकीमध्ये प्रभावी पक्ष म्हणून पुढे आलेल्या वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर असतील. इतकंच नव्हे तर प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू आहेत, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे प्रफुल्लभाई पटेल आहेत. हे सर्व जे मान्यवर नेते आहेत हे विदर्भातून येतात आणि त्यामुळे या विदर्भामध्ये यंदा काय होणार याची उत्सुकता सर्वांना आहे. आपण तेच जाणून घेणार आहोत आजच्या या रिजनल डायरीमध्ये. नमस्कार, मी किरण अग्रवाल. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीसपैकी दहा जागा या विदर्भातून निवडल्या जातात. या दहा जागांसाठी पहिल्या दोन चरणातच मतदान झालेलं आहे आणि जवळजवळ दोनशे अकरा उमेदवारांचं भाग्य हे मतयंत्रामध्ये बंद झालेलं आहे. आपण जर बघितलं का ह्या दोनशे अकरापैकी जे प्रमुख मातब्बर उमेदवार या विदर्भामध्ये राहिलेले आहेत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असतील, वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर आहेत, भाजपासाठी स्टार प्रचारक ठरलेल्या नवनीत राणा आहेत आणि राज्याच्या राजकारणातले मातब्बर नेते राज्यातील मंत्री सुधीर मुनगंटीवार आहेत. यासारखे मान्यवर नेते विदर्भातून यंदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आपण गेल्या वेळच्या म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल जर डोळ्यासमोर ठेवला तर आपल्या लक्षात येईल का दहापैकी सर्वाधिक म्हणजे अर्ध्या पाच जागा या भारतीय जनता पार्टीने मिळवलेल्या होत्या. त्या पाठोपाठ तीन जागा ह्या तत्कालीन एकीकृत शिवसेनेला लाभलेल्या होत्या. एक जागा ही काँग्रेसने मिळवलेली होती तर एका जागेवरती अपक्ष निवडून आलेले होते. म्हणजे दहा जागांमध्ये सर्वाधिक पाच जागा या भाजपाकडे होत्या. यावेळच्या निवडणुकीमध्ये एक वेगळी बाब आपल्याला पाहायला मिळालेली आहे का वर्ध्यासारख्या ठिकाणी यंदा मतयंत्रावरती पंजाचं निशाण नव्हतं, तर अमरावतीमध्ये पहिल्यांदाच कमळाचं निशाण मतदारांना बघायला मिळालं.
अजून एक बाब आपल्या लक्षात आणून देतो का वाशिम बुलढाणा हे दोन जे मतदारसंघ आहेत, म्हणजे यवतमाळसोबतचा वाशिम आणि बुलढाणा, या दोन्हीही मतदारसंघांमध्ये राज्यातले जे प्रमुख पक्ष आहेत भाजपा आणि काँग्रेस, या खेरीजचे शिवसेनेतल्या दोन्ही गटाच्या उमेदवारांमध्येच खऱ्या अर्थाने प्रमुख लढत झालेली आपल्याला दिसून येते आहे. उद्धव सेना आणि शिंदे सेना या दोन्ही प्रमुख पक्षांचे उमेदवार तिथे आपसात एकमेकांसमोर उभे होते. या सर्वच मतदारसंघात मोठी चुरस असून प्रत्येकालाच विजयाचा विश्वास आहे. अशा स्थितीमध्ये विदर्भातल्या या दहा लोकसभा मतदारसंघांमध्ये नेमकं काय स्थिती राहिली, काय होऊ शकतं हे आपण जाणून घेणार आहोत. संघभूमी व दीक्षाभूमी म्हणून नावलौकिक असलेल्या नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री गडकरी आणि काँग्रेसचे विकास ठाकरे यांच्यामध्ये लढत होते आहे. दोन हजार चौदापर्यंत हा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात राहिलेला होता. दोन हजार चौदा आणि एकोणीस या दोन्ही वेळेला तो गडकरींनी भाजपाकडे खेचून आणला. गडकरी यांच्या पूर्व नागपूर विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या वेळेला लोकसभेसाठी गडकरींना जवळजवळ पंच्याहत्तर हजारांची आघाडी मिळाली होती. यंदा तेथे आठ हजाराची वाढ मतदानामध्ये झालेली दिसून येते आहे. तर गेल्या वेळचे उमेदवार नाना पटोले काँग्रेसचे यांना जेथे आठ साडेआठ हजारांची आघाडी मिळालेली होती, यंदा त्या भागामध्ये जवळजवळ अठरा हजारांचं मतदान वाढलेलं आहे. यंदा ठाकरेंसाठी कोणती बाब महत्त्वाची ठरणार किंवा उपयोगी ठरणार हे पाहणं येथे महत्त्वाचं आहे. याचं कारण असं का काँग्रेसचे सर्वच नेते कार्यकर्ते हे आपसातले मतभेद विसरून यावेळेला कामाला लागलेले दिसत होते. अर्थात अशाही स्थितीमध्ये गडकरी यांना विजयाचा पूर्ण विश्वास आहे, परंतु त्याचबरोबरीने ठाकरे हे सुद्धा आपल्या विजयाबद्दल आश्वस्त आहे. त्यामुळे नेमकं नागपूरमध्ये काय होणार याबद्दलची उत्सुकता वाढीस लागलेली आहे. महात्मा गांधी आणि विनोबा भावेसारख्या मान्यवरांचं वास्तव्य लाभलेल्या वर्धा लोकसभा मतदारसंघातही यंदा चुरशीची लढत होती आहे. तेथे विद्यमान खासदार रामदास तडस यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादीच्या अमर काळे यांची खूप चांगली लढत होताना दिसते आहे. एकीकडे तडसांना अनुभवाचा फायदा होताना दिसतो आहे, तर नवखा आणि तरुण दमाचा उमेदवार म्हणून काळे यांनाही खूप चांगली मजल मारता येण्याचा विश्वास आहे. अमरावतीमध्ये यंदा भाजपाच्या नवनीत राणा आणि काँग्रेसचे बळवंत वानखडे यांच्यामध्ये चुरशीचा सामना होतो आहे. त्याच्यामध्ये प्रहार पक्षाचे बूब यांनी चांगली रंगत आणलेली आहे. विशेष म्हणजे अमरावती मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच भाजपाचं कमळाचं चिन्ह आकारास आलेलं दिसत असलं तरी भाजपच्या स्थानिक नेत्या कार्यकर्त्यांची फारशी अनुकूलता राणांच्याबद्दल दिसून येऊ शकलेली नाही.
ज्या पद्धतीने प्रहारने बूब यांच्यासाठी व्यूहरचना केली ती पाहता अमरावतीमध्ये खूप चुरशीचा सामना होऊ घातलेला आहे आणि त्याच्यामुळे राणा, वानखडे आणि बूब या तिघांमध्ये नेमकं काय होऊ शकतं याचा अंदाज वर्तवणं आजच्या घडीला अवघड होऊन बसलेलं आहे. गडचिरोली चिमूरमध्ये भाजपाचे विद्यमान खासदार अशोक नेते यंदा हॅट्रिक करणार का असा प्रश्न आहे. कारण या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून फडणवीस काम पाहत आहेत. त्यांचं पाठबळ तर त्यांना आहेच, परंतु राज्याच्या अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांचंही पाठबळ नेते यांना लाभलेलं आहे. काँग्रेसचे जे डॉक्टर नामदेव किरसान आहेत त्यांनाही यावेळेला खूप चांगलं पाठबळ मतदारांकडून लाभलेलं दिसत आहे. विशेषतः नानाभाऊ पटोले त्यांच्यासाठी खूप परिश्रम घेताना दिसलेत. सहापैकी दोन विधानसभा मतदारसंघ जे आहेत या लोकसभा मतदारसंघातले ते काँग्रेसच्या ताब्यामध्ये आहेत आणि गेल्या वेळेला काँग्रेस आणि वंचितमधल्या मतविभाजनामुळे नेते यांचा विजय सुकर होऊ शकलेला होता. यंदा नेतेंची वाटचाल ही काहीशी खडतर दिसते आहे आपल्याला. वंचितचे हितेश मडावी तिथे कशा पद्धतीचं मतविभाजन घडवून आणतात त्यावरती नेते आणि किरसान यांचा विजयाचं गणित तिथे अवलंबून राहणार आहे. भंडारा गोंदियातही यंदा भाजपाचे विद्यमान खासदार सुनील मेंढे यांच्यापुढे काँग्रेसच्या उमेदवाराचं मोठं आव्हान आहे. येथे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे प्रफुल्लभाई पटेल यांचं मोठं वर्चस्व असल्यामुळे त्यांचं पाठबळ मेंढे यांच्या पाठीशी नक्की उपयोगात पडण्यासारखं आहे. परंतु त्याच काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यासाठी नाना पटोले यांची प्रतिष्ठा पणास लागलेली आहे, कारण दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये पटोले भाजपात असताना तिथून निवडून गेलेले होते. यावेळेला काँग्रेसचे जे डॉक्टर प्रशांत पडोळे आहेत हे नौके आहेत, परंतु पटोले यांचीच प्रतिष्ठा त्यांच्यासाठी पणास लागलेली असल्यामुळे मेंढे आणि पडोळे यांच्यामध्ये हा चुरशीचा सामना होणार आहे. बासपा बसपाचे संजय कुंभलकर हे सुद्धा येथे रिंगणामध्ये आहेत आणि ते सुद्धा कशा पद्धतीचं मतविभाजन घडवतात याच्यावरती या दोन्ही प्रमुख उमेदवारांचं भवितव्य तेथे अवलंबून असलेलं आपल्याला दिसत आहे. रामटेकमधली चुरस ही महत्त्वाची आणि राज्यात लक्षवेधी ठरलेली आहे, कारण तेथे शिंदे सेनेचे राजू पारवे आणि काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे यांच्यामध्ये प्रामुख्याने लढत होते आहे आणि विशेषतः अपक्ष उमेदवार म्हणून तिथे किशोर गजभिये हे रिंगणामध्ये आहेत. त्याच्यामुळे कशा पद्धतीचं मतांचं विभाजन होतं आणि पारवे आणि बर्वे यांच्यातलं कशा पद्धतीचं द्वंद्व होतं हे पाहणं संपूर्ण राज्यासाठी उत्सुकतेचं ठरलेलं आहे. पारवे यांनी काँग्रेसमधून शिंदे सेनेमध्ये येऊन शिंदे सेनेचं तिकीट मिळवलेलं आहे.
तर गेल्या वेळेला गजभिये हे काँग्रेसतर्फे लढत होते, यंदा ते अपक्ष म्हणून रिंगणामध्ये उभे ठाकलेले आहेत. त्यामुळे येथे मतांचं विभाजन कशा पद्धतीने होतं हे बघणं महत्त्वाचं ठरलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे रामटेकची जागा मिळवण्यासाठी भाजपा अखेरपर्यंत तिथे प्रयत्नशील होतं, परंतु शिंदे सेनेकडून अतिशय आग्रहाने ही जागा स्वतःकडेच ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळेही संपूर्ण राज्यामध्ये या संदर्भातली उत्सुकता वाढीस लागलेली आहे. चंद्रपूर हा खरं तर हंसराज अहिर यांचा मतदारसंघ, परंतु यंदा तेथे भाजपातर्फे राज्यातले मातब्बर मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार लढतायत म्हणून संपूर्ण राज्याचं लक्ष तेथे लागलेलं आहे. तेथे काँग्रेसतर्फे त्यांच्यासमोर प्रतिभा धानोरकर या उभ्या आहेत, तर वंचितचे राजेश बेले हे पण निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. खरं तर आमदार प्रतिभा धानोरकर या त्यांच्या पतीच्या अकाली निधनामुळे या मतदारसंघामध्ये यावेळेला उमेदवार म्हणून उभ्या राहिलेल्या आहेत. त्यांच्याबद्दलची एक सहानुभूती मतदारांची त्यांना लाभताना दिसते आहे. शिवाय कुणबी फॅक्टरची एक मदत त्यांना होताना दिसते आहे. मुनगंटीवारांसाठी मोदींची सभा येथे झालेली आहे, परंतु याच सभेमध्ये भाऊ बहिणीचा दाखला देत मुनगंटीवारांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते त्यांच्या अंगलट आलेलं दिसतं आहे. वंचितने गेल्यावेळी या ठिकाणी एक लाखांवरची मतं घेतलेली होती. राजेश बेले यावेळेला निवडणुकीच्या रिंगणात आहेत, ते तितकीच मतं यावेळेला घेतात का हा एक प्रश्न आहे. परंतु या संदर्भातलं जे मतविभाजन होणार आहे बेलेंकडून ते मतविभाजन धानोरकरांच्या कामी पडतं की मुनगंटीवारांना फायदेशीर ठरतं हे पाहणं येथे औत्सुक्याचं ठरलेलं आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातही यंदा शिवसेनेच्या दोन गटामध्येच खरी लढत होते आहे. राज्याच्या मंत्रिमंडळात राहिलेले संजय देशमुख हे उद्धव सेनेतर्फे तिथे लढलेले आहेत, तर शिंदे सेनेच्या वतीने ऐनवेळी राजश्री पाटील यांना तेथून उमेदवारी देण्यात आलेली होती. त्यामुळे ही लढतसुद्धा चुरशीची झालेली आहे. हा मतदारसंघसुद्धा शेवटपर्यंत भाजपाने आपल्या ताब्यात यावा म्हणून प्रयत्न केला होता, परंतु ते होऊ शकलं नाही आणि शिंदे सेनेच्या प्रतिष्ठेमुळे अखेर राजश्री पाटील यांना निवडणुकीत रिंगणात उतरवून हा मतदारसंघ ताब्यात ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे राज्याचं लक्ष नेमकं इथेही काय होतं याबाबत लागलेलं आहे. यवतमाळप्रमाणेच बुलढाण्यातही शिवसेनेच्याच दोन गटामध्ये प्रामुख्याने लढत होते आहे. तेथे उद्धव सेनेच्या वतीने नरेंद्र खेडेकर रिंगणात आहेत, तर शिंदे सेनेच्या वतीने प्रतापराव जाधव हे विद्यमान खासदार रिंगणामध्ये आहेत. या दोघांमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं काम पाहिलेल्या रविकांत तुपकर यांनी रंगत आणून ठेवलेली आहे. अतिशय चुरशीचा असा सामना या बुलढाण्यामध्ये झालेला बघायला मिळतो आहे. आणि राहिला अकोला लोकसभा मतदारसंघ, तर या अकोल्यामध्ये यंदा वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर हे तब्बल अकराव्यांदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत.
विशेषतः भाजपाने यंदा उमेदवारी बदललेली आहे. संजय भाऊ धोत्रे हे प्रकृतीच्या अस्वास्थ्यामुळे अडचणीत असल्याने त्यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना भाजपाने उमेदवारी दिलेली आहे. काँग्रेसने सुद्धा आपली पारंपरिक उमेदवारी बदलून यावेळेला डॉक्टर अभय पाटील यांना रिंगणात उतरवलेलं आहे. त्यामुळे अकोल्यामधला हा तिरंगी सामना नेमका कसा झालेला असेल, मतदारांची पसंती नेमकी कोणाला लाभलेली असेल आणि संपूर्ण राज्यामध्ये महत्त्वाचा आणि प्रभावशाली फॅक्टर म्हणून अस्तित्वात आलेल्या वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची वाट इथे कशा पद्धतीने सुकर होते का अडचणीची ठरते हे अकोला मतदारसंघामध्ये ठरणार असल्यामुळे अकोल्याचा सामनासुद्धा राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये औत्सुक्याचा विषय ठरलेला आहे. हे सर्व जे काही आहेत निकाल हे चार जूनला आपल्यासमोर येणार आहेत. तोपर्यंत आपल्याला लोकमत डिजिटल चॅनल बघायचं आहे. चार राज्यातल्या संपूर्ण घडामोडींची, निकालांची माहिती आपल्याला या लोकमत डिजिटलवरती पाहायला मिळणार आहे. तेव्हा बघत राहा आणि चार तारखेलाही आवर्जून बघा लोकमत डिजिटल चॅनल.